हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला, नाश्ता वगैरे झालेला आहे, तनयला स्कूलला सोडलं. आज तिच्या टिफिनसाठी बनवलं होतं डाळ भात, कारण बरेच दिवस झालं चाललं आहे चपाती चपाती नको सारखं. तर तसं त्यांना आहे ना, तर हे होतं मेनू ठरलेले असतात त्यांचे शुक्रवारपर्यंत, सोमवार ते शुक्रवार. पण काय होतं की इतकी गडबड होते ना, मग नाश्त्याला ते पोहे रवा आम्हाला, टिफिनसाठी चपात्या आणि मग त्याच्यासाठी वेगळं, मग ते खूप हे होतं, लोड होतं. त्यामुळं शक्यतो नाहीच मी पहिलं करत होती. आत्ता हे एक महिना झाला मी बंद केलं आहे. आणि आज मग त्यात चाललेलं खूप रिक्वेस्ट केली त्यानं की मम्मी दे गं, म्हणून मग त्याच्यासाठी आज मी डाळ भात बनवला होता आणि मग माझ्यासाठी पण एक्स्ट्रा मी बनवून ठेवला. मग आता काय करते, ही भांड त्याला स्कूलला पहिलं सोडलं, माझं सगळं आवरलं, म्हणजे नाश्ता वगैरे हे असतं तर ते ते आवरलं आणि सगळी कामं ही अशी सकाळची करून ठेवली ना आपण, कपडे भांडी हे ते, मग दिवसभर रिकामं. कारण दिवसभर काय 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 करतात, कंटाळा आला किंवा उशीर झाला की भांडे ठेवायची तशीच आणि नंतर मग ती घासायची सगळे एकदम जेवण झाल्यावर. पण कसं आहे, प्रत्येकाचं वेगळं असतं. कोण नाश्ता नाश्त्याची भांडी घासून ठेवतं लगेच, कोण नाश्ता आणि ब जेवणाची भांडी एकदम घासून ठेवतं. तर तसं करण्यापेक्षा नाश्त्याची नाश्त्याला घासून ठेवायची आणि जेवण जेवणाला घासून ठेवली म्हणजे आपल्याला एकदम लोड पण पडणार नाही. किंवा काय काय जर ग गडबड असेल सकाळची तर तुम्ही एकदम पण घासून ठेवू शकता. फक्त असं ठेवू नका दिवसभर खरकट ठेवलेलं चांगलं नसतं. कारण मी बरेच आता जे हे असतं ना स्वामी समर्थांचं जे ऐकते ना ह्याचं जे मोटिवेशनल असतात आणि किंवा जे नियम ज्या अटी काय काय सांगतात तर खूप छान असतं. त्यात सांगतात की खरकटं वगैरे ठेवत जाऊ नका. तर तसंच आहे, तर ते भांडी वगैरे अजिबात दिवसभर खरकट खरकटी ठेवत जाऊ नका. किंवा संध्याकाळचे आहेत ना तर ते संध्याकाळची पण रात्रभर ठेवत जाऊ नका. एक ताट असलं तर ते घासून ठेवायचं, कारण ते मग हेच होतं, म्हणजे प्रसन्न वाटत नाही आणि पॉझिटिव्ह म्हणजे असं राहत राहणारच नाही. खरकट पॉझिटिव्ह असं म्हणजे वाईब्स निर्माणच होणार नाहीत. त्यामुळे कसं आहे, खरकटं वगैरे शक्यतो टाळत जा ठेवायचं. आता इकडं माझे भांडे गॅस वगैरे पहिला क्लीन करून झाला आणि कढई सगळ्यात बी कंटाळा मला येतो भांडी घासण्यात, त्या म्हणजे जी कढई असते ती आणि जी आपली तवा असतो तो तो घासायचा खूप कंटाळा येतो. पण <laughs> आपण ठेवून तर चालणार नाही, घासावंच लागणार. चला, माझं सगळं घासून झालं आहे आणि आता काय करते, माझं kitchen वगैरे ते सगळं मी पहिलं गॅस वगैरे घासून घेते, नंतर भांडे वगैरे घासून घेते. आता माझं असं झालं आहे की भांड्यात जाळंच एवढं मोठं आहे ना, तर ते उचलून मला खाली ठेवावं लागतं, मग तिथलं ते बेसिन क्लीन करावं लागतं आणि मग मला भांडी परत वर उचलून ठेवावी लागतात. तर आता हा मग आहे, तुम्हाला आज नवीन दिसेल तर तो नवीन आणला आहे मग, खूप स्वस्त मिळालेत.
कालच मी थोडीशी छोटी मोठी शॉपिंग केली. शॉपिंग म्हणजे काय झालं की मार्केटमध्ये गेलेली आणि तिथून मला एक टेम्पो दिसला, कारण आता संक्रांत आलेली आहे. संक्रांतसाठी वाहनाचं साहित्य खूप आता उपलब्ध आहे. छोट्या छोट्या वस्तूंपासून आहे, छोट्या छोट्या वाट्या वगैरे, तांब्या वगैरे तसं. तर मला पण घ्यायचं होतं थोडंसं, मग ते दिसलं आणि घेतलं. आणि इतकं स्वस्त परत तुम्हाला मिळतच नसतं, कारण नंतर मग खूप महाग देतात ते. एक दहा रुपयाची वस्तू आता हाच जर मग तुम्ही नंतर घेतला तर तो कमीत कमी तुम्हाला तीस चाळीस रुपयाला असा देतील. पण हा इतका कठीण कठीण आहे ना, खूप कठीण मिळाला आणि चांगला आहे. जवळ हा दहा रुपयाला मिळाला मला. तर बाकीच्या पण वस्तू आहेत, काय शॉपिंग केलं त्या तुम्हाला मी दाखवते नंतर. तर खूप छान मिळाल्यात वस्तू, उपयोगाला तर येणारच आहे त्या, असं पण नाही की न उपयोगाच्या वस्तू आणल्यात त्या, उपयोगाला तर येणारच आहेत. आणि किंमत तर तुम्ही ऐकूनच थक म्हणजे हे व्हाल की खूप छान अशा किमतीमध्ये मिळाल्यात त्या. आणि ह्या मागाचा इतका फायदा होतो की पाणी ओतायसाठी म्हणजे आपण हाताने ओत टाकतो पाणी बेसिन वगैरे धु धुण्यासाठी, तसं मला ग्लासने टाकावं लागायचं, मग तेच आपण पाणी पितो त्या ग्लासने. म्हणून माझ्या डोक्यात होतं बरेच दिवस झालं की मग हे करायचं घ्यायचा, तर नशीब तो काल झाला, दिसला पण आणि घेतला पण, तो लगेच घेतला. छोटासा आहे, छान आहे. आणि वायपर घ्यायचा होता पण मला हवा तसा भेटला नाही, मग तो नाही घेतला मी, कारण वायपरला पण या जवळजवळ दोन तीन वर्ष झाली असतील. आणि मग आता काय करते, हे बेसिन वगैरे आहे ना, तर ते पहिलं सगळं क्लीन करून घेते. कारण कसं होतं, हे सगळं हे kitchen आणि बेसिन क्लीन झाल्याशिवाय पुढचं काम मला काहीच करू वाटत नाही. मी कपडे एकतर ठेवते, पण पहिलं आहे तर ते kitchen माझं साफ करून घेते. कारण कसं एखादा अधूनमधून जर कोण पाहुणे आली तर ते kitchen स्वच्छ दिसतं तरच ते तिथं प्रसन्न वाटेल. उगाच ते आपण दुसरे कामं करत बसणार आणि किचनमध्ये पसारा तसाच ठेवला तर मग ते कसं तरी वाटतं म्हणून, आणि बघताना पण चांगलं वाटतं. तर हे असं माझं पहिल्यापासूनच असं आहे की पहिली भांडी घासायची, कपडे वाटलं तर नंतर राहिली तरी चालतील, मग तिकडं उन्हाळा असू दे नाहीतर पावसाळा असू दे, पहिलं kitchen आणि बेसिन पहिलं स्वच्छ करायचं, हे तर मी करते. मग आता प्रत्येकाचे नियम किंवा प्रत्येकाचे काय रूल्स असते किंवा प्रत्येकाचे काम करण्याची पद्धत वेगळी असेल, पण माझं जे आहे ते मी तुम्हाला सांगते. तर चला, सगळं माझं झालं आहे बेसिन वगैरे क्लीन करून, हात वगैरे आता चांगलं साबणाने स्वच्छ करून घेते, ते महत्त्वाचं आहे सुरुवातीला. तर हा मग आहे तर तो मी तिथेच अडकून ठेवणार आहे, कप्पाच्या साईडला जागा आहे तिथे, तर त्याची जागा दुसरीकडे बघून जर त्या खिडकीमध्ये ठेवायची झाली तर मी तिथे करेन, नाहीतर असा मग लावून ठेवला आहे मी तिथं. आता भांडी कपाटाला कमी आहेत कारण भांडी आपण घासले त्यामुळे, नाहीतर भांडी मांडल्या खूप सुंदर दिसतं. तर चला, असं kitchen माझं साफ करून झालं, मस्त झालं एकदम स्वच्छ. आणि आता तुम्हाला मला दाखवायचे ते म्हणजे मी काल काय शॉपिंग केली छोटी छोटी. तर अनपे म्हणजे कसं सहज मी गेलेली भाजी आणायला आणि सहज तिथं टेम्पो दिसला म्हणून घेऊन आली, असं झालं ते. तर हा डबा आहे, तर हा डबा पहिला तो मग तुम्ही पाहिला असेल, त्याची किंमत फक्त दहा रुपयाला मिळाली. आता सगळीकडेच दहा रुपयाला मिळत असेल तर ते काय माहीत नाही, पण मला तर ते खूप कमी वाटली त्यामुळं. तर हे असा डबा मिळाला.
विमानाचा आवाज येतोय. असा डबा मिळाला. तर हा डब्याला चार कप्पे आहेत आणि खूप सुंदर, नवीन पहिल्यांदाच पाहिला. तर हा मी शक्यतो बडीशेप आणि हे घ्यायसाठी ठेव खडीसाखर वगैरे ठेवायसाठी हे केला. पण नंतर माझ्या डोक्यात आलं की जाऊ दे, माझे कानातले वगैरे आहेत किंवा चेन वगैरे असते, कुठं आपण बाहेर जर फंक्शनला वगैरे गेलो तर त्यात कानातले वगैरे एखादं हे म्हटलं तरी घेऊन जाऊ शकतो, वन डे वगैरे असेल तर त्यासाठी, किंवा ट्रिपला वगैरे गेलो तर ते छोटंसं खूप छान आहे. तर त्यासाठी मी ते म्हटलं यूज करेन नंतर, बघू त्याचा उपयोग कशाला होईल न होईल. पण एकतर मी मेकअप सामान ठेवण्यासाठी करणार आहे किंवा बडीशेप वगैरे ठेवण्यासाठी करणार आहे. दुसरा तो डबा दाखवला, खूप क्वालिटी भारी, खूप म्हणजे खूप छान क्वालिटी, दोन्ही पण मला ते दहा रुपयाला मिळाले. त्या तनयच्या स्कूलमध्ये ड्राय ड्रायफ्रूट्स द्यायला वगैरे तो डबा तसा एक नव्हता, मग तो घेतला. मग तो पण दहा दहा दोन्ही पण रुपयाला दहा दहा रुपयाला मिळाला. नंतर हे जाळं आहे, हे पण खूप छान वाटलं, ह्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. तर ह्यात काय तुम्ही फ्रूट वगैरे ठेवू शकता किंवा हे तनयसाठी शक्यतो घेतले लागतंच ते, लहान मुलांचं असतं सामान काय कुठं पेन्सिल हे ते त्यासाठी, किंवा आपण पण फ्रूट्स वगैरे ठेवू शकतो. तर हे पण मिळालं, आपण भाजी वगैरे जर धुतली धुवायसाठी वगैरे ह्यासाठी, तर ते पण मला दहा रुपयाला मिळालं. तर ते पण घेतलं. आणि हे आहे तर ते म्हणजे हे बास्केट, हे पण इतकं क्वालिटी भारी नाही, इतकं प्रेस करत होते तरी ते होत नव्हतं आणि साईजला पण ते खूप मोठं आहे. तर हे पण बघू, म्हणजे असं काही सगळ्यातच मी फ्रूट्स ठेवणार नाही, पण हे तर आहेच फ्रूट्स, माझा तर अंदाज आहे फ्रूट्स ठेवेन, नाही तर आहेच उपयोगाला, छोट्या मोठ्या आपल्या वस्तू असतात त्या ठेवू शकतो आपण त्यात, तर त्यासाठी ठेवणार आहे. आयडिया नाही काय ठेवेन कशामध्ये, तर हे असं होतं. आणि दुसरं दाखव, हे एवढी सगळी शॉपिंग एक राहील दाखवायचं तर दाखवायचं ते म्हणजे एक बास्केट पण होतं, ते पण खूप छान मिळालं. आणि एक आहे तर तो ब्रश, असं वॉश बेसिन वगैरे करायसाठी ब्रश घेतला मी, तो पण खूप छान आहे, एकदम छोटा आहे, तो पण दहाला मिळाला. म्हणजे असं असं जवळजवळ मी दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर रुपयामध्ये सगळं एवढं वस्तू आणल्यात आणि खूप छान. आणि हे बास्केट बघा, ह्याची पण क्वालिटी एक नंबर आहे, खूप सुंदर मिळालं. हे असं बास्केट आहे धरा पकडायसाठी आणि छोटंसं आहे आणि झाकण त्याचं असं म्हणजे आपण ओपन करू शकतो आणि असं आतून आहे. तर बघू आता काय कसं मुलांचं खायला वगैरे शॉर्टकटमध्ये आहे तर ते ठेवू शकतो, किंवा अशा रबराचं पॉकेट वगैरे, पिनांचे पॉकेट वगैरे त्या त्यातमध्ये ठेवू शकतो, असं माझं तर आहे मत. बघू आता पुढे कशाला वापरतोय आपण, न वापरतोय. तर चला, हे असंच छोटी मोठी माझी शॉपिंग आणि एकदम स्वस्तात मस्त झालेली आहे. तर पहिलं पाणी पिऊन घेते, कारण पाणी शरीरासाठी खूप आवश्यक आहे, कारण मग माझं पाण्याचा इंटेक आहे तर तो वाढवलेला आहे, खूप पाणी मी कमी पिते त्यामुळे आणि त्रास पण मग जास्त होतो, म्हणून पाण्याचा इंटेक पहिला वाढवला.
आणि नंतर मग आहे तर हे बाकीचं मी आवरायला घेतलं, कारण कसं होतं सकाळ सकाळी आपण एवढं शक्य नाही व्यवस्थित जिथं तिथं वस्तू ठेवणं. मग हे असं रिकामा वेळ असला की मग त्या वेळामध्ये हे आपलं करून घ्यायचं, कारण नंतर तनयला स्कूलला आणायला जायचं असतं हे ते, त्यासाठी त्याची खेळणी वगैरे तो खाली पाडतो, मग ते आपण व्यवस्थित उचलून ठेवायची. बास्केट पण मी खेळण्यासाठीच ते घेतलं आहे. आणि हा त्याचा ब्लॅकबोर्ड सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवलं. बुक्स वगैरे आहेत तर ती पण मी जिथल्या तिथं ठेवून दिली, कारण ते टेबल वगैरे आहे तो पण मी कम्प्युटरचा सगळा साफ करून घेतला. आणि पुस्तक कसं मी थोडे वाचते मग ते वर खाली होतात आणि तनयचे पण असतं त्याचं ड्रॉइंग बुक्स वगैरे पेन्सिलचा वगैरे आहेत तो डबा एक ठेवला आहे, तर ते पण असतं.
कारण कसं हो.
होमवर्क करताना त्याला कसं तिथलं तिथं घेता येतं, त्यामुळे जिथल्या तिथं आहे त्या वस्तू ठेवल्या, कुठेच मी हलवत नाही कारण मग परत सापडत नाहीत. तर असं रुटीन असतं माझं. आणि कितीही का दिवसभर जरी चालू अस हे तर दिवसभर चालू असतं, त्यात काही इश्यूच नाही. तर चला, हा होता आजचा vlog, कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.